मिरजेत मंगळवार पेठेत चर्चजवळ कौटुंबिक पूर्व वैमनस्यातून रोहन कलगुडगी या तरुणावर गावठी पिस्तुलातून गोळीबार करून त्याला मारहाण करण्यात आली. या प्रकरणी गणेश कलगुडगी, चेतन कलगुडगी, अमीर फौजदार आणि सूरज कोरे अशी हल्लेखोरांची नावं असून त्यांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मारहाणीच्या वेळी तेथील सलूनची मोडतोड करण्यात आली नाही, मात्र स्वतःचा बचाव करताना रोहन कलगुडगी यानं तेथील खुर्चीच्या साहाय्यानं हल्लेखोर यांच्यावर प्रतिकार केला. तसेच ही दोन गटात झालेली मारामारी नाही अशी माहिती मिरज शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण रासकर यांनी पत्रकारांना दिली आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. वडरगल्ली तरुणांच्या जुन्या वादातून मारहाणीची घटना घडली. बुधवारी दुपारी 1:30 वाजता चर्चजवळ वैभव यादव या त्यांच्या सलून दुकानासमोर गणेश कलगुडगी, चेतन कलगुडगी, अमीर फौजदार आणि सूरज कोरे यांनी रोहन कलगुडगी यावर हल्ला केला. यावेळी गावठी पिस्तुलातून गोळीबार केला, मात्र स्वतःचा बचाव करताना रोहन कलगुडगी यानं तेथील खुर्चीच्या साहाय्यानं हल्लेखोर यांच्यावर प्रतिकार केला. हल्ल्यानंतर चारही आरोपी तिथून पसार झाले. गोळीबाराच्या आवाजामुळे रस्त्यावर मोठी गर्दी जमली. या घटनेमुळे मंगळवार पेठ परिसरात दहशत निर्माण झाली होती. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे, मिरज शहर निरीक्षक किरण रासकर घटनास्थळी दाखल झाले. झाडलेल्या गोळीचे रस्त्यावर पडलेले रिकामे काडतूस पोलिसांनी जप्त केले असून याबाबत शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आज दिनांक 18/6/2025 रोजी दुपारी 1:45 वाजताच्या सुमारास चर्च रोड या ठिकाणी असणाऱ्या सलूनमध्ये रोहन कलबुर्गी नावाच्या इसमावर काही इसमांनी एक राऊंड फायर केलेला आहे. त्याच्यामध्ये कोणीही जखमी नाही, कोणत्याही प्रकारे दुकानाची तोडफोड झालेली नाही. फिर्यादीने स्वतःला वाचवण्यासाठी दुकानाची खुर्चीचा वापर केलेला होता आणि त्यांचे आरोपी आणि फिर्यादी यांच्या कौटुंबिक वर्चस्वाच्या वादातून सदर प्रकार घडलेला आहे. यामध्ये कोणत्याही दोन गटाचा समावेश नाही. मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच मिरज शहर पोलीस स्टेशनकडील सदर दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याकरता मिरज शहर पोलीस ठाणेकडील पथके रवाना केलेले आहेत. लवकरात लवकर आरोपी ताब्यात घेत आहोत. सदर फिर्यादी रोहन कलगुडगी यावरती त्यांचेच नातेवाईक गणेश कलगुडगी, चेतन कलगुडगी, आमिर फौजदार व सूरज कोरे या चार इसमांनी त्याच्यावरती मारहाण, त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला होता. तरी सदर चारही इसमावरती गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तसेच मिरज शहर परिसरातील सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की त्यांनी कोणत्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये. कोणत्याही दोन गटामध्ये हा वाद झालेला नाही. कोणत्याही प्रकारे कोणत्याही दुकानाची दोन गटांनी तोडफोड करण्यात आलेली नाही. त्यामुळे कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. पोलीस प्रशासनाला सर्व मिरज नागरिकांनी सहकार्य करावे ही पोलीस प्रशासनाकडून विनंती आहे.